आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार. सर्वप्रथम शिवछत्रपतींच्या पराक्रमाचे साक्षीदार असलेल्या 12 दुर्गांना युनेस्कोच्या जागतिक वारसाच्या वास्तूंमध्ये समाविष्ट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केलेल्या प्रयत्नांना यश आले आणि साऱ्या महाराष्ट्राचा ऊर अभिमानानं भरून आला. साऱ्याच शिवभक्तांचे खूप खूप अभिनंदन. या दुर्गांबद्दल आपल्या साऱ्याच नागरिकांच्या हृदयात अतिशय मानाचे स्थान आहे आणि याचा जिवंत पुरावा म्हणजेच दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये घरोघरी आबालवृद्धांकडून बांधण्यात येणाऱ्या दुर्गांच्या प्रतिकृती. आम्ही केलेल्या जनसर्वेक्षणातून लक्षात आलेली बाब म्हणजे लहान मोठ्या साऱ्यांनी मिळून शिवछत्रपतींच्या दुर्गांना आपापल्या परीने मानवंदना देण्याचा हा अतिशय अभिनव असा उपक्रम हळूहळू लोप पावत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अथक प्रयत्नातून आपण या दुर्गांना वैश्विक मानवंदना दिली आणि म्हणूनच ही सुयोग्य वेळ आहे जेव्हा आपण साऱ्यांनी मिळून एक विश्वविक्रमी अशी मानवंदना त्यांना द्यावी आणि त्यासाठीच यंदाच्या दिवाळीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने अमृत सादर करत आहे दुर्गोत्सव 2025. नागरिकांनी आपल्या अंगणात, बाल्कनीमध्ये, हाऊसिंग सोसायटीच्या सार्वजनिक जागांमध्ये अगदी जमेल तिथे या 12 दुर्गांच्या हुबेहूब प्रतिकृती बनवाव्या आणि आपल्या संकेतस्थळावर त्यासोबतचे सेल्फी जमा करावे. दुर्गोत्सवात सहभागी झालेल्या साऱ्यांच्या चित्रांचे संकलन अपेक्षित आकडा गाठू शकले तर छत्रपती शिवाजी महाराजांशी संलग्नित जनसहभागातून प्रस्थापित झालेला हा पहिला असा विश्वविक्रम आपण निर्माण करू शकणार आहोत. उपक्रमात सहभागी झालेल्या साऱ्यांनाच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या स्वाक्षरीने अभिनंदन पत्र उपलब्ध करून दिले जाणार आहे. याशिवाय अमृतने निर्माण केलेल्या अमृत विद्या या डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्मवरील शिवछत्रपतींचा गौरवशाली इतिहास आणि त्यातून आज घ्यायचे धडे या विषयावरील 999 रुपयांचे प्रशिक्षण निःशुल्क उपलब्ध करून दिले जाईल. यामध्ये स्वराज्य रक्षक दुर्ग, शिवरायांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना, कवी भूषण यांची कवने, स्वराज्यासाठी लढलेल्या स्वराज्य योद्ध्यांच्या परिचयाची शृंखला या साऱ्या गोष्टींचा आस्वाद सहभागी होणाऱ्या साऱ्यांना मिळेल. मंगल कार्यासाठी लोकांनी एकत्र यावे म्हणून लोकमान्य टिळकांनी शिवजन्मोत्सव, गणेशोत्सव अशा सार्वजनिक उत्सवांची सुरुवात केली आणि याच धर्तीवर बदललेल्या काळानुसार डिजिटल आणि फिजिकल या दोन्हींचाही अभिनव मेळ घालत आपल्या शिवरायांना एक विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी दुर्गोत्सवात सहभागी होऊयात. तेव्हा यंदा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये चला दुर्ग बनवूया.